टायगर_ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, Sachin Bhaiya Pawar बोलताय ना?
हो बोलतोय. कोण बोलतोय?
हां सर, जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र, जय टायगर.
जय आप सर, मला तुम्हाला एक बोलायचं होतं बघा सर.
बोला बोला.
वेळ वेळ आहे काय तुमच्याकडे?
हम्म.
तर मी प्रॉपर बुलढाणा जिल्हा, तालुका देऊळगाव राजा, ॲट पोस्ट मेवाराजा
हम्म. हम्म.
या गावचा आहे बरं का सर.
बर.
सर, माझे आत्या आणि मामा मुंबईला राहतात.
हम्म.
माझे आत्या आणि मुंबई आत्या आणि मामा मुंबईला राहतात.
हम्म. हम्म.
आवाज येतो सर?
येतो येतो बोला.
तर
आम्या Congress Congress Congress.
Hello hello
Hello,
hello.
इथे काँग्रेसचा पल्ला काढून बाजूला. हा बोला की.
हां सर, तर मग असं झालं की माझ्या आत्या आत्या जालना जिल्ह्यात माझ्या आत्याला दिलेलं आहे
बरं बरं. हां, नाही फॅमिली मॅटर आहे का?
जालना. हां, थोडं फॅमिली मॅटर म्हणजे असं झालं की म्हणजे फॅमिली मॅटर असं इश्यू नाही की माझ्या आत्याला दोन मुली आहे, एक मुलगा आहे.
हम्म. हम्म.
तर एक मोठी मुलगी तेरावीला होती आणि लहान मुलगी दहावीला आहे.
बर.
मुंबईला आता मुंबईला राहा राहायला असल्यानंतर आता मोठ्या मुलीचं एका मुलासोबत असं अफेअर चालू झालं.
हम्म.
मग आता मी पण एक दोन तीन वर्षापासून मुंबईला होतो जॉबला.
हां.
मग ते आता मला काही कळालं नाही असं जेव्हा मुलीचं असं झा असं झा चाली असं.
हम्म, हम्म.
मग नंतर मला कळालं, घरी माहीत झालं की असं असं आहे मुलीचं असं. तर मुलीचं आपल्या त्या मुला मुलगा होता एक, मुलाचं नाव आहे आशिष गुप्ता म्हणून, बरं का सर. हॅलो,
हम्म, हम्म.
आशिष गुप्ता म्हणून मुलाचं नाव आहे. त्या मुलाने कमसे कम त्या मुलीला, माझ्या आत्याच्या मुलीला दोन वर्षापासून टॉर्चर करत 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 ती खूप अति अतिविना सहन करत सहन करून घेतलं बघा सर, बरं का.
हम्म.
आणि आता तिच्या सहन सहन तिच्याकडून सहन करणं राहवलं गेलं नाही, सहन करणं तिला राहवल्या गेलं नाही. तिने सहन करणं तिला राहवलं गेलं नाही सर तिला. तर तिनं सतरा सतरा ऑक्टोंबर
तुम्हाला काय मदत पाहिजे ते मला सांगा एकदा.
स हां ते सांगतो सर, सतरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला तिनं आता म्हणजे घरात फा
अहो ते नाही दादा, तुम्हाला मदत काय सांगा मला.
तर सर मला मदत एवढीच पाहिजे. सतरा ऑक्टोंबर सतरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला तिनं माझ्या घरात त्या मुलाचा मुलाचा आणि तिचा काही वाद झाला सर.
बर.
मी जॉबवर होतो मी जॉबवर होतो तिला तर तिचा काही वाद झाला घरी, तर त्या तिनं घरात फाशी घेतली बरं का सर.
बर बर हां.
हां, ती डेथ झाली बरं का. डेथ झाली तर मग ह्या मुलावर आम्ही पोलीस कंप्लेंट केली, तर पोलीस लोकांनी काही ॲक्शन केली नाही, काय नाही
बर.
पोलीस लोकांनी. तर पोलीस लोक दवाखान्यात पण आले सर्व काही.
बर.
माझ्या इथं इनलॅक्स इनलॅक्स हॉस्पिटलमध्ये भरती केलेलं मी तीन दिवस, म्हणजे कमसे कम दोन एक दीड लाख दोन दोन एक लाख रुपये गेले हॉस्पिटलमध्ये.
हं.
तर म्हणलं नंतर मग त्यांना डेथ झाली तर मग आम्ही गावी घेऊन गेलो माझ्या गावी.
बर. बर.
हां, तर मग तिथून पोलीस लोक बोलले होते की तुम्ही तिथून या, आपण नंतर कारवाई, तुम्ही आल्यानंतर कारवाई चालू करू.
बर.
पो पोलीस लोकांनी बघ अजून काही कारवाई केलेली नाही, काय नाही. मुलगा असा मस्त घरापुढे फिरतो असं सगळं सर्व काही, आणि मांड्या थाप आमच्या माझ्या आत्याला बघून आम्हाला बघून मांड्या थापटतो, असं स- सर्व काही असा प्रकार चालू आहे. पण कसं आहे आता आपण एक गरीब परिस्थिती असल्यामुळे आपल्याला काही कोणाचा पाठिंबा भेटला नाही, म्हणून मी एक मला तुमच्या आपले तुमच्या ग्रुपमध्ये माझे काका आहेत, माझे मा काका म्हणण्याच्या ऐवजी माझे क्लासमेटच माझे मित्र आहेत तुमच्या आपल्या आपल्या ग्रुपमध्ये,
बर.
खजुरे म्हणून, खजुरे.
हं.
हां, त्यांना त्यांच्याकडून त्यांच्याकडून नंबर घेतला सर मी तुमचा, त्यामुळे मग म्हणलं सरांना कॉल करून बघा म्हणलं एकदा सर.
अरे ते समोरचं काँग्रेसचं पाला ते काढून टाक रे. हा बोला बोला.
तर सर काय काय होईल याच्यावर सर मग?
तुमचं मुलीचं मर्डर केले का
हो सर.
त्या पोराने?
हो.
त्या पोराचं नाव काय?
आशिष गुप्ता आहे त्या पोराचं पोराचं नाव.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठे आहे तुमचं गाव?
माझा बुलढाणा जिल्ह्यामध्ये तालुका देऊळगाव राजा
हम्म.
आणि ताल देऊळगाव राजाजवळच माझं पंधरा किलोमीटर अंतर मेवणा राजा गाव आहे.
हम्म.
हां, आणि मी माझ्या आत्या राहायला मुंबईला आहे, मुंबईला चेंबूरमध्ये राहते, चेंबूर वाशीनाका शंकर मंदिर, शंकर देऊळ वाशीनाका माहूर रोडवर तिथं रेल्वे क्रॉसिंग तिथं म्हणजे झोपडपट्टीमध्ये चाळीमध्ये त्यांचं स्वतःचं घर आहे,
हम्म. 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 हम्म.
तिथं राहते. तर असं ते मुलगा मुलाचं काहीतरी मुलाचं मुलाचं मुलीचं काहीतरी झालं, त्या दुसऱ्या मुलीनं बोलून नेलं तर आमला माझ्या ताईला, तर तिथून आली आणि लगेच असं घरात झालं. तर मी लगेच कामावरून पळत जाऊन हॉस्पिटलमध्ये भरती केलं सर.
हम्म.
तर थोडं धाकधुकी होती माणसांना, आम्ही हॉस्पिटलमध्ये भरती केलं, दोन दिवस असं धाकधुकी होती आम्हाला, डोळ्यानं उघडून बघितलं असं काही झालं, पण नंतर काही झालंच नाही.
हम्म.
दीड वाजता ऑफ झाली रात्री दोन दिवसानंतर.
बर.
तर त्या त्यामुळं आम्हाला अशी अशी माहिती आली की त्या मुलाने तिथं पोलीस स्टेशनला पैसे बिसे भरून त्याने मॅटर क्लोज केलं असं. पण आमच्या आता आमचा माणूस गेला तर आम्हाला काहीतरी त्याचे त्याला काहीतरी म्हणजे त्याचे हे भेटलं पाहिजे, त्याला काही ना काही त्याचं
बर बर. हां,
मदत मदत झा झाली पाहिजे सर थोडीशी. याच्यासाठी तुम्हाला कॉल केलेला सर मी.
कधीची गोष्ट आहे?
ही सतरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस
सतरा ऑक्टोबर
दोन हजार चोवीस.
सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस का?
हां सर,
हा, सतरा सतरा ऑक्टोबर दोन
महिना झाला सर आता या या गोष्टीला, दोन हजार चोवीस.
सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसची गोष्ट आहे का?
हां, म्हणजे ज्या दिवशी फाशी घेतली त्या दिवशी आणि एकोण एकोणीस तारखेला रात्री वारले इंडॅक्स हॉस्पिटलमध्ये ते.
मुलगी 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 फाशी का खाल्ली खाली?
हां सर, हॅलो.
मुलगी तुमची फाशी का बरं खाल्ली म्हणलो? उठ उठ उठ.
तेच ना, मुलं मुलाचं त्याचं काहीतरी झालेलं, मुलाचं मुलीचं दुसऱ्या मुलीने नाही, दुसऱ्या मुलगी एक सोनी नावाची मुलगी आहे. Hello sir, hello hello hello.
बोला बोला, ऐकतोय बोला.
एक सोनी नावाची मुलगी आहे, त्या मुलीना त्या मुलीना माझ्या बहिणीला बोलून नेलं. बोलून नेलं नंतर माझी लहानी बहीण शाळेतून आताच आली होती, जस्ट आली होती. ती बोलते कोमल दिदी कुठे, कोमल दिदी कुठे? तर ती बोलली मग बघत बघत कोमल दिदी कुठे, ती बोलली सोनीच्या घरी गेलेली आहे. सोनी ती बोलली की मी कोमल बोलली की सोनीच्या घरी गॅस लावायला बोलवली होती. आणि त्या त्या टायमात तो मुलगा तिथे आलेला होता सोनीच्या घरी.
हम्म हम्म. बर.
सोनीच्या घरी आलेला होता तर त्या तिथं काहीतरी बाचाबाची त्यांचे काहीतरी भांडणं बिंडणं झाले. तिथून आल्या आल्या तिथून आल्या आल्याच घरी त्यांनी असं केलं. घरी घरी आल्या आल्याच तिने फाशी घेतली आणि लगेच आता घरी रडापडी ते झालं, असं झालं सर. आणि मुलगा आता ते फिरतोय सगळ्या सगळ्या गोष्टी त्याचं घर आमच्या माझ्या आत्याला मामाला बघून मांड्या थापडतो, मला बघून मांड्या थापडतो, असं प्रकार चालू आहे सर.
किती किती दिवस झाले गोष्टीला?
आज महिना झाला सर आता या गोष्टीला एकोणावीस म्हणजे आता एकोणावीस तारखेला महिना होऊन गेला सर याला.
आणि कुठला police station?
R C F police station आहे सर, बाजूलाच आहे सर, एक किलोमीटर माझ्या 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 घरापासून एक किलोमीटर अंतर आहे सर.
तीन वर्ष झालं का गोष्टीला?
नाही तीन नाही, एक महिना झाला.
एक महिना झाला.
हां,
आणि काही दखल घेतली नाही? कंप्लीट केलं ना त्या मुलावर?
कंप्लेंट केलेली आहे सर आपण, पण त्या पोलीस लोकांनी
मला सांगा, ती मुलगी तुमची त्या मुलासोबत रिलेशन मध्ये होती का?
हो, मुलगी मुलगी रिलेशनमध्ये होती मुलगी.
बर.
हां.
होते का?
हो.
बर बर. मग मला सांगा, मग त्याची चौकशी वगैरे काही केलं नाही म्हणतो का तुम्ही?
हां. पोलीस लोकांनी त्या मुला मुलाला काय त्याला त्याला कुठल्याच the the कुठल्याच गोष्टीचा त्याला धक्का न लावता त्याला काही उचललं नाही, काय नाही, काहीच नाही.
हं.
त्याच्यावर एफ I R फाडला नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हं, हं.
त्याला त्याला जमा पण केला नाही, काय नाही त्या मुलाला.
हं, हं.
हां.
तुम्ही घाबरून काय, ऐकून घ्या.
हां सर.
उद्याच्या उद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ त्या,
हां.
मला तिथे जाऊन फोन करा. मी त्या पोलिसांना विचारतो की बाबा ह्या असंच केस तुम्ही चौकशीवर का बरं केलं नाही, मी विचारतो पूर्ण माझ्या माध्यमातून.
हां.
तुम्ही घाबरू नका, मी आहे तुमच्या पाठीशी.
चालेल, ठीक आहे. काय नाही चौकशी म्हणजे सर माझी मी काय बोललो, मी गावाहून जसं आलो ना सर, मी प पाच तारखेला तिथलचे ए पी I आहे संजय निकम सर,
बर बर. हां.
A P I Sanjay Nikam sir, त्यांना मी कॉल केला सर. म्हणलं मी मुंबईला आलो म्हणलं सर, आता म्हणलं पोलीस स्टेशनला कधी येऊ? ते बोलले की आता आचारसंहिताच्या माझ्या ड्युट्या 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 चालू आहे,
तुम्ही घाबरू नका, ऐकून घ्या. संपली आचारसंहिता, संपली, इलेक्शन संपली, सगळं संपलं. तर तुम्ही उद्या जावा, मला फोन करा तिथून.
तिथं गेल्यानंतर फोन करू का?
हो हो हो.
शंभर टक्के आपला सर त्या मुलाला आपल्याला फक्त आत घालायचं बस, बाकी काही तुमचा एवढा सपोर्ट असल्यानंतर खूप तुमचे आभारी राहील सर.
तुम्ही
Yes sir.
हो दादा, उद्या सकाळी जाऊन मला फोन करा तिथून, ठीक आहे?
चालेल, ठीक आहे, चालेल, ठीक आहे दादा, चालेल.
हो हो हो.
Okay, thank you sir.